नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे श्री महादेव मंदिर जीर्णोद्धार समिती कुंभोज यांच्या वतीने कलशारोहण, वास्तुशांती व गणेश व पार्वती माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा बुधवार 4 जून व 5 जून रोजी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. बुधवार दिनांक 4 जून रोजी सकाळी 6 ते 8 मुहूर्तमेढ, दुपारी 4 ते 6 भव्य कलश व मूर्ती नगर प्रदक्षिणा मिरवणूक, सायंकाळी 7 नंतर धान्य दिवास, शय्य दिवास या विधी संपन्न होणार आहेत. तर गुरुवार दिनांक 5 जून रोजी मध्यरात्री 2 नंतर धार्मिक विधी, गणेशपूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, वास्तुमंडळ, नवग्रह पूजा, सकाळी 7 ते 9 कलशारोहण, गणेश मूर्ती व पार्वती माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. 9 ते 11 महाआरती, सद्गुरूंचे प्रवचन, सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे वाटप होणार आहे. मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कलशारोहण श्री श ब्र 108 शिवानंद शिवाचार्य वाळवेकर महाराज वाळवा यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. सर्व महिलांनी येताना कलश घेऊन येण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. गावातील सर्व नागरिकांनी या कलशारोहण, वास्तुशांती आणि गणेश व पार्वती माता मूर्ती प्राणप्रतिष्ठापन व विविध धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन श्री महादेव मंदिर जीर्णोद्धार समिती कुंभोज यांच्या वतीने करण्यात आले आहे. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.